एकतीस जानेवारीची रात्र पन्हाळगड शांत होता पन्हाळ्याच्या कोकण दरवाजावर पहारा देत मेटकरी डोळ्यात तेल घालून राखण करत होता अशातच त्याला दूरवर पेटत्या मशालींची रांग दिसली प्रकरण त्याच्या ध्यानात आलं तसा तो पळत बाले किल्ल्यात धावत आला आणि घोरपडे यांना भेटून त्यांना सांगितलं की काय झालं कोल्हापूरचा तळ संगमेश्वराच्या लोकांना किती आहेत हे कळेना लगेच पन्हाळ्यावरून हुकूम सुटले मालोजी संताजी व यांना घेऊन कोकण दरवाजाने पन्हाळा उतरले आणि संगमेश्वराच्या दिशेने त्यांनी घोड्यांना मारली दुसरीकडे कोल्हापूरहून आंबाघाट मार्गाने मुकरब खान आपला मुलगा इथलास आणि जवळपास दीड हजार सैन्य घेऊन संगमेश्वर जवळ करत होता काही वेळाने संगमेश्वर येथे थांबलेल्या संभाजी महाराजांच्या कानावर ही बातमी पडली एकीकडे रायगडाला वेडा पडलेला होता दुसरीकडे शत्रू चालून येत होता स्वराज्यातल्या असंख्य अडचणी आणि चहूबाजूने अडकलेले संभाजी महाराज शांतपणे एरझाऱ्या मारत होते संभाजी महाराजांच्या लक्षात आलं की हा डाव कोणाचा आहे कोल्हापूरशिवाय शत्रूचा आसपास जवळ तळ नव्हता एवढ्या आडवाटा रस्त्यातून संगमेश्वरावर चालून येण्याची हिंमत त्यांच्यात नव्हती याच विचारात असतानाच घोड्यांच्या टापांचा आणि आरोळ्यांचा आवाज त्यांच्या कानावर आला तसेच हातात तलवार घेऊन संभाजीराजे बाहेर आले त्यांचे सैन्य देखील प्राणपणाने लढत होतं सगळ्यांचा उद्देश एकच होता की शंभूराजांना तिथून सुखरूप बाहेर काढायचं सगळ्यांनी हट्ट करून महाराजांना घोड्यावर बसवलं गर्दीतून वाट तयार करत शत्रूशी सामना करत शंभूराजे नावाडीच्या नदीकाठापर्यंत पोहोचले पण त्यांच्या कानावर बातमी आली मालोजी बाबा पडले तसा त्यांनी घोडा वळवला सोबत असलेल्या संताजी आणि बहिर्जींना तात्काळ रायगडावर आदेश दिला आणि स्वतः लढायला लागले मोठ्या दमानं ते पण अखेर शत्रूंची दोर हातात बांधली गेली इखलास दोरखंडात बांधलेल्या शंभूराजांवर अरेरावी करायला लागला पण थोडा वेळ जरी थांबलं तरी बाजी पलटू शकते हे लक्षात घेऊन मुकरफ खान जास्त वेळ न घालवता महाराजांना बंदिस्त करून तिथून निघाला शिवाजी सावंत यांच्या छावा कादंबरीत असलेला हा प्रसंग अंगावर शहारे आणि डोळ्यात पाणी आणतो पुढे शंभूराजांसोबत औरंगजेबाने जे केलं ते आपण सगळेच जाणतो पण खऱ्या अर्थाने शंभू महाराज शत्रूंच्या हाती लागले ते गणोजी आणि कानोजी शिर्के यांच्यामुळेच पण नेमका इतिहास काय सांगतो गणोजी आणि कान्होजी यांनी ही गद्दारी कशासाठी केली कशी केली आणि मुळात संभाजी राजानंतर पुढे गणोजीचं काय झालं याबद्दल आज माहिती आपण जाणून घेऊया अफजलखानाचा कोथळा बाहेर काढल्यानंतर अर्थातच शिवाजी महाराजांची कीर्ती सगळीकडे पसरली होती त्यानंतर त्यांनी शृंगारपुराकडे आपलं लक्ष वळवलं सुर्वे नावाचा मराठा सरदार तिथे स्वतंत्र राज्य करत होता सुर्वेचा पराभव केल्यानंतर त्याचे पराक्रमी सरदार पिलाजी शिर्के यांच्यावर महाराजांचा प्रभाव पडला आणि ते स्वराज्यात आले महाराजांनीही त्यांना आपलंसं करून शृंगारपूर आणि आजूबाजूची काही गावं इनामात दिली पुढे त्यांच्यासोबत नातंही तयार झालं ही, ही सगळी व्यवस्था हे सगळं नातं पुढे चालू ठेवण्यासाठी शिवरायांनी आपली मुलगी राजकुवर बाईचा विवाह पिलोजींचे पुत्र गणोजी यांच्याशी लावून दिला शिर्के यांची लेख यस्सुबाई यांना सून म्हणून आपल्या घरात आणलं तेव्हा वतनदारी ही महत्वाची समजली जात होती आणि आपल्या परिसराची वतनदारी आपल्याला मिळावी ही गणोजीराव शिर्के यांच्या मनात इच्छा होती पुढे अनेक वेळा त्यांनी येसुबाई आणि संभाजी महाराजांना देखील ही इच्छा बोलून दाखवली पण वतनदारीच्या आडून सर्वसामान्य शेतकऱ्यांवर अन्याय होतो या कारणाने वतनदारी बंद करून स्वराज्यात सरदारांना पगार दिला जायचा नातेवाईक असूनही आपल्याला वतनदारी का मिळत नाही याचा राग मनात ठेवून गनोजी शिर्के यांनी औरंगजेबासोबत आपले संबंध वाढवले अर्थात याची खबर छत्रपती संभाजी महाराजांना लागली होतीच पण तिथे चालू असलेल्या हालचालींचा मागोवा घेण्यासाठी यांनी एकदा कवी कलश यांना तिथे पाठवलं पण त्याचा फारसा फायदा झाला नाही उलट गणोजी शिर्के यांनी कवी कलशाचा अपमान करून त्यांना हकलून लावलं तोडगा काढण्यासाठी शृंगारपुरात गेले गनोजी शिर्के एकण्याच्या मनस्थितीत नव्हते पुढे त्यातून युद्ध झालं अर्थात युद्धात शिरक्यांना माघार घ्यावी लागली पण आपली माणसं आपल्याच विरोधात जातात स्वराज्याच्या विरोधात जातात हीच कल शंभू राजांच्या मनात अजूनही सलत होती युद्ध झाल्यानंतर कवी कलश यांना काही काम सांगून महाराज पन्हाळ्याच्या दिशेने आले पुढे बत्तीस शिराळा सातारा वाईमार्ग महाड घाटाने रायगडावर ते पोचणार होते पन्हाळ्याला आल्यावर काही निवड्याची कामं त्यांनी आटोपली आणि मालोजी बाबांशी बोलत असताना त्यांना कळलं की शत्रू कोल्हापुरात ठाण देऊन बसलाय पन्हाळ्यावर त्याचा डोळा होता पण मालोजी समोर त्यांचा निभाव काही लागेना हे ऐकून महाराजांना बरं वाटलं अशातच किल्लेदाराने बातमी दिली की रायगडाला इतिकात खानाचा घेर पडलाय क्षणात शंभूराजांसमोर रायगड उभा राहिला अर्थात तात्काळ निघावं लागणार होतं पण ठरलेल्या मार्गावर त्यांना संगमेश्वर शिवाय दुसरा कुठलाही पर्याय नव्हता गरज लागली तर कळू पाठोपाठ या असं त्यांनी मालोजींना सांगितलं आणि ते संगमेश्वराच्या दिशेने निघाले शिरक्यांच्या बागेचा रखवालदार अर्थात धर्मा महार याला देसाईच्या माणसाने मारलं होतं तोच देसाई महाराजांकडे मदतीसाठी आला तेव्हा इमानदारक चाक्राला मारल्याबद्दल मसू कोथळू तुरवट्टे तर्फेचा सारा गाव सरकारात अमानत करून घ्या असा आदेश कवी कलशांना शंभू राजांनी दिला होऊ एकीकडे शिरक्यांच्या रखवालदाराचा खून करणाऱ्या माणसाला शंभूराजे एक प्रकारे शिक्षा देत होते तर दुसरीकडे शृंगारपूरून पळालेले गनोजी आणि कान्होजी मुकरबखानाच्या तळावर जाऊन त्याला भेटत होते शिवरात्र अगदी तोंडावर आली असताना देखील रात्रभर कोल्हापूरच्या मुकरबखानाच्या तळावर छत्रपती कुठे आहेत दमतीला किती माणसं आहेत याची खडानखडा माहिती गनोजी आणि कान्होजी शिरके या शिर्केनी त्या खानाला दिली असं असताना छत्रपती संभाजी राजांच्या कानावर एक दुसरी बातमी आली प्रत्यक्ष न्यायाधीश प्रल्हाद पंतांनी मोगल मनसबदार लिहिलेला खलिता आला या की एकले आहेत त्यांनाच हातात धरून गादीवर बसवले तर कुल एका खाली तुम्हाला मिळेल छत्रपतींसाठी हा एक मोठा धक्का होता मनात अनेक वादळ सुरू असूनही संगमेश्वरात महादेवाचे अनुष्ठान करण्यात आले संगमेश्वराच्या सरदेसाई वाड्यात यज्ञकुंड भरला सगळे गाव पंक्तीला हजर होते हा शेवटचा दिवस आणि नंतर महाराज रायगडाला निघणार होते असं सगळं ठरलेलं पण गणोजी शिरकेने बातमी दिली की घोडे आहेत आजूबाजूला खड्या चढणीचं कड आहेत आजूबाजूला मातब्बरीचे ठाण नाही पन्हाळ्याचे घोरपडे जरा सांभाळले तर संभाजी राजा हातात येतीलच फक्त काम फत्ते झालं की आमच्या वतनदारीचे बादशाला सांगायला विसरू नका असं शिर्के त्या मुकरब खानाला सांगत होते ही बातमी ऐकून घेऊन निघाले होते कान्होजी गणोजी शिर्के आणि नागोजीराव माने जिथे महाराज थांबले होते तिथेच नेमकं कसं जायचं हा रस्ता गणोजी त्यांना सांगत होते अर्थात त्यांच्यामुळेच रात्र असूनही तो कठीण रस्ता तुडवत ते संगमेश्वरात पोहोचले आणि पुढे होत्याचं नव्हतं झालं शंभूराजे गेल्यानंतर गणोजी औरंगजेबाच्या सैन्यात होते एकदा जिंजित राजाराम महाराज असताना तिथे शत्रूचा वेडा पडला तेव्हा खंडोबल लाल यांनी गणोजी शिर्के यांना दाभोळचं वतन देऊन राजाराम महाराजांची सुटका करून घेतली त्यांच्या पिढ्यांना देखील मराठा साम्राज्यात नाराजीचा सामना करावा लागला अशीही चर्चा आपल्याला ऐकायला मिळते काही जण असं म्हणतात की गणोजी शिर्के यांनी औरंगजेबासोबत हात मिळवून एक प्रकारचा गनिमी कावा केला मित्रांनो गणोजी शिर्के यांना वतनदारी पाहिजे होती हे आपल्याला इतिहासात प्रकर्षाने दिसून येते शंभूराजांना कैद झाली तो एक फेब्रुवारीचा दिवस मराठा साम्राज्यासाठी काळा दिवस ठरलाय जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद